नमस्कार मंडळी, अश्विन शुद्ध सप्तमीचा दिवस. नवरात्राच्या या सगळ्या नऊ दिवसामध्ये ज्या मातेचं रूप अत्यंत भयंकररित्या प्रकट झालेलं आहे ते हे सातव्या दिवशीचं दुर्गा मातेचं आपल्याला भीतीची किंवा भीतीने थरकाप उडेल, आपण थरथर कापाय लागू असं या देवीचं स्वरूप आहे. कारण या देवीचं रूप बघत असताना अंधारासारखं काळं भिन्न, गळ्यात विजेसारखी चमकणारी माला, पिंजारलेले केस, ब्रह्मांडासारखे भेदक गोल तीन डोळे, तिच्या श्वासातून सुद्धा भयंकर अग्निज्वाला बाहेर पडतात आणि सगळ्या जगाला भयभीत करतात. त्यातले त्यात या देवीचं वाहन गर्दभ आहे. या गर्दभावरती स्वार झालेली आहे. तिचा वरचा उजवा हात वरमुद्रेमध्ये आहे, दुसरा हात अभयमुद्रेत आहे. या देवीच्या डाव्या हातात लोखंडी काटा आहे, दुसऱ्या हातामध्ये खड्ग आहे आणि अत्यंत भीतीने गाळून उडून देणारं हिचं स्वरूप जरी असलं तरी हीच देवी, ही कालरात्री आपल्या उपासकांना सर्वोत्तम फळ देणारी आहे. ही देवता दानव, दैत्य, राक्षस, भूत, प्रेत, पिशाच यांच्या सर्व बाधा दूर करणारी, त्यांचा विनाश करणारी आहे. या देवीच्या केवळ स्मरणाने, तिच्या पूजनाने कुठल्याही पद्धतीच्या अशा बाधा याचा विनाश होतो. ती भयंकर नाही तर ती शुभकर, शुभफळ देणारी, अक्षय पुण्य देणारी ही देवी आहे. एक वेणी जपाकर्णपुरा नग्ना खरस्थिता, लंबोष्ठी कर्णिका करणी तैलाभ्यक्त शरीरिणी, वामपादोल्लसथ लोहलता कंटकभूषणा, वर्धन मूर्ध्वध्वजा कृष्णा कालरात्रीर भयंकरी. ही या देवी कालरात्रीच्या चरणी नतमस्तक होत आपण पुढच्या देवीची माहिती घेऊ. जयोस्तुते, जयोस्तुते.